आजची सर्वात मोठी बातमी, जळगाव व पाचोऱ्यातील हजारो कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात केला पक्षप्रवेश. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झाला हा पक्षप्रवेश. पक्षप्रवेश करणारे कार्यकर्ते हे सर्व शिंदे गट, भाजप आणि अजित पवार गटातले असून यामुळे एकनाथ शिंदे, भाजप आणि अजित पवार गटाला जबर धक्का उद्धव ठाकरे यांनी दिला. आज माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे पाचोरा भडगाव मतदारसंघातील शेकडो पदाधिकारी कार्यकर्ते वैशाली सूर्यवंशी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या तोंडावर आमदार किशोर पाटील आणि शिंदे गटासह भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघातील शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी भल्या पहाटे मातोश्रीवर दाखल झाले होते. या पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये भाजप, राष्ट्रवादी आणि आमदार किशोर पाटील यांच्या समर्थकांचा समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आगामी काळातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार किशोर पाटील यांच्यासह भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.